तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपण एका नवीन IPO बद्दल माहिती घेऊ. तर मित्रांनो बघा, सध्या मार्केटमध्ये एका मागोमाग एक IPO ह्या ठिकाणी येत आहेत. IPOची मार्केटमध्ये सध्या रांग लागताना आपल्याला दिसत आहे, पण त्यातले काही चांगल्या क्वालिटीचे IPOs आहेत तेच आपण तुमच्यासमोर ह्या ठिकाणी रिव्ह्यू करत असतो. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा, कारण तुमच्या भावाला तुमच्या सपोर्टची नितांत गरज आहे. सो ज्या IPO बद्दल आपण ह्या ठिकाणी माहिती घेणार आहोत तो मित्रांनो एक मेनलाईन IPO आहे आणि कंपनीचं ह्या ठिकाणी नाव आहे Mamata Machinery Limited. आता कंपनी नेमकं काय करते ते थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो आणि पुढील गोष्टींकडे मी वळतो. सो कंपनी मित्रांनो पॅकेजिंग सोल्युशन्स या ठिकाणी प्रोव्हाइड करते. आता बघा, FMCG सेक्टरमध्ये असेल, बऱ्याचशाच अशा मित्रांनो कंपनीज आहेत त्या काय करतात, आपलं फूड पॅकिंग करण्याचं काम करतात आणि ते फूड पुढे विक्रीसाठी पाठवण्याचं काम करतात. ओके, म्हणजे त्यामध्ये बेवरेज कंपनीज आहेत किंवा खाद्यपदार्थ विकणाऱ्या कंपन्या आहेत. ओके, सो अशा कंपन्यांना जे काही पॅकेजिंग सोल्युशन आहे ते पॅकेजिंग सोल्युशन ही कंपनी प्रोव्हाइड करते. म्हणजे थोडक्यात पॅकेजिंग ज्या काही मशिनरी असतात त्या मशिनरी बनवण्याचं ह्या ठिकाणी कंपनी काम करते. इथे तुम्ही बघू शकता या ठिकाणी कंपनीचे जे काही मित्रांनो सर्व्हिसेस वगैरे आहेत त्या सर्व्हिसेस वगैरे जर तुम्हाला वाचायचे असतील तर तुम्ही यांच्या वेबसाईटवरती जाऊन डिटेलमध्ये तुमच्या ह्यांच्या सर्व्हिसेसबद्दल तुम्ही जाणून घेऊ शकता. डिटेलमध्ये मी जाणार नाही, कारण आपल्याला फक्त एक थोडासा ह्या ठिकाणी आढावा घ्यायचा असतो. IPOमध्ये जास्त डिटेलमध्ये घुसण्याची आपल्याला गरज नाही आहे. अर्थातच तुम्हाला कळालंच असेल की कंपनी नेमकं काय करते. ओके, म्हणजे थोडक्यात पॅकेजिंग करण्यासाठी जे काही मशिनरी लागतात त्या मशिनरी प्रोव्हाइड करण्याचं काम करते. ओके, चला आता हा IPO कधी ओपन होणार आहे? IPO मित्रांनो 19 डिसेंबरला ओपन होईल आणि त्यानंतर 23 डिसेंबरपर्यंत हा IPO open राहील. ओके, ह्या दिवसांमध्ये तुम्ही IPOसाठी अप्लाय करू शकणार आहात. लिस्टिंग मित्रांनो 27 तारखेला होणार आहे IPOची आणि 26 तारखेला जे काही शेअर्स आहेत ते तुमच्या डीमॅट अकाउंटवरती क्रेडिट केले जातील. जर तुम्ही इतक्या लकी असाल, जर हा IPO तुम्हाला मिळाला तर 26 तारखेला तुमच्या डीमॅट अकाउंटवरती हे शेअर्स क्रेडिट केले जाणार आहेत. आणि मित्रांनो जे काही प्राइस बँड असणार ती 230 रुपये ते 243 रुपये ह्या दरम्यान असेल. 61 शेअरचा ह्या ठिकाणी मित्रांनो लॉट साईज असणार आहे, म्हणजे एक साधारणतः 15,000 रुपये एका लॉटसाठी तुम्हाला इन्व्हेस्टमेंट लागेल. आणि कंपनी टोटली मित्रांनो काय करेल ह्या ठिकाणी 179 करोड रुपये, 179 करोड 39 लाख रुपये ह्या IPOच्या माध्यमातून गोळा करेल आणि त्याचा वापर बिझनेसच्या एक्सपान्शनसाठी करणार आहे. ओके, आता जी काही टोटलचे मित्रांनो शेअर्सची जी काही संख्या आहे ती शेअर्सची संख्या पण तुम्ही ह्या ठिकाणी बघू शकता. टोटल जी काही शेअर्सची संख्या असेल ती 73,82,340 इतकी असणार आहे. आणि अर्थातच BSE आणि NSE अशा दोन्ही एक्सचेंजवरती हा स्टॉक लिस्ट होणार आहे लवकरच. जर तुम्ही एक रिटेलर असाल तर मिनिमम तुम्ही एक लॉट आणि मॅक्सिमम 13 लॉट्स तुम्ही खरेदी करू शकता. आणि जर तुम्ही एक HNI असाल, HNI कॅटेगरीचे क्लायंट्स असाल तर या ठिकाणी मिनिमम 14 आणि मॅक्सिमम 68 लॉट्स तुम्ही या ठिकाणी काय करू शकता, ह्या ठिकाणी खरेदी करू शकता. म्हणजे ही तर मित्रांनो तुमच्या फायनान्शियल कपॅसिटीनुसार ही लिमिट ठरवली जाते HNI clients आणि रिटेल क्लायंट्स. ओके, त्यानुसार ही लिमिट आहे. ओके, असं काही नाही आहे की जर तुम्ही रिटेलर असाल तर 13 लॉट्सपेक्षा जास्त अप्लाय नाही करू शकत. जर तुमच्याकडे एखादं दुसरं अकाउंट असेल, दुसऱ्या पॅन कार्डचं अकाउंट असेल, सो त्यावर तुम्ही काय करू शकता, आणखीन 13 लॉट्स अप्लाय करू शकता. सो चला आता आपण फंडामेंटल्सविषयी चर्चा करूया. सो फंडामेंटल्स मित्रांनो ह्याचे ठीकठाक वाटले मला, चांगले वाटले. रिव्हेन्यू जर तुम्ही बघितला 196 कोटी 57 लाखांवरून, म्हणजे जो काही 2022चा हा डेटा आहे मार्च 2022चा, 196 कोटी 57 लाख रुपये मित्रांनो ह्या ठिकाणी प्रॉफिट होता, सॉरी रेव्हेन्यू होता. आणि आता तो काय रेव्हेन्यू आहे मित्रांनो 2024पर्यंत, मार्च 2024पर्यंत तो 241 कोटींपर्यंत ह्या ठिकाणी पोहोचलेला आहे. म्हणजे रेव्हेन्यूमध्ये थोडीशी वाढ आपल्याला पाहायला मिळालेली आहे. ओके, आणि प्रॉफिट आफ्टर टॅक्सचा जर विचार केला तर तो होता 21 करोड 70 लाख रुपये 2022मध्ये, आता तो 36 करोड 13 लाख रुपयेपर्यंत या ठिकाणी पोहोचलेला आहे. आता विचार करूया मित्रांनो आपण बॉरोइंग्सची. सो कंपनीवर सध्या जे काही बॉरोइंग्स मित्रांनो आपल्याला दिसत आहेत मार्च 2024पर्यंत ते दिसत आहेत 11 करोड 60 लाख रुपयांचे. ओके, आणि त्याच्या अगेन्स्ट जो काही रिझर्वचा आकडा आहे तो रिझर्वचा आकडा यांनी अद्यापर्यंत ह्या ठिकाणी दिलेला नाही आहे. आता रिझर्व्स यांनी का दिलेले नाही आहे ते मला माहीत नाही, कदाचित असंही असू शकतं की यांच्याकडे रिझर्व्हच ह्या ठिकाणी जास्त अवेलेबल नसतील. ओके, आता चला आपण डेट टू इक्विटी रेशोचा विचार करूया मित्रांनो. डेट टू इक्विटी रेशो बघू शकता 0.09 ह्या ठिकाणी आहे, जो अत्यंत कमी आहे. जरी डेट टू इक्विटी रेशो मित्रांनो 0.80च्या आसपास जरी असेल तरी तो रिझनेबल मानला जातो, पण ह्या ठिकाणी 0.09 ह्या ठिकाणी आहे. सो माझ्या मते डेट टू इक्विटी रेशो अत्यंत कमी आहे आणि ह्या ठिकाणी एक फंडामेंटली स्ट्रॉंग साईन ह्या ठिकाणी दिसतंय. प्रॉफिट आफ्टर टॅक्स मार्जिन बघू शकता 15.27% आहे, चांगलं प्रॉफिट मार्जिन आहे. आणि रिटर्न ऑन इक्विटी जर बघितला तर 27% आणि 31% या ठिकाणी रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड आहे. म्हणजे जे काही भांडवल कंपनीने गुंतवलेलं आहे त्यावर वर्षाकाठी कंपनी काय करते, एक साधारणतः जो काही रिटर्न कमवते तो 31% रिटर्न कमवते. आणि पर इक्विटीच्या हिशोबाने जर आपण ह्या ठिकाणी विचार केला, म्हणजे जे काही इक्विटी होल्डर आहे त्याला प्रत्येक इक्विटी मागे 27.76% रिटर्न कंपनी वर्षाकाठी प्रदान करत आहे. पीई रेशो मित्रांनो बघा, प्री IPO जो पी आहे तो 16.59चा आहे, म्हणजे अत्यंत अंडर व्हॅल्यू ह्या ठिकाणी हा स्टॉक सध्या दिसतोय. त्याच्यामुळे सबस्क्रिप्शन सुद्धा ह्या ठिकाणी चांगलं होताना आपल्याला दिसणार आहे. आता चला आपण विचार करूया मित्रांनो इतर डिटेल्सविषयी. आता ज्या काही डिटेल्स होत्या त्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. आता ज्या काही राहिलेल्या डिटेल्स आहेत म्हणजे ग्रे मार्केट प्राइसच्या डिटेल्स त्या मी तुम्हाला ह्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतो. सो मित्रांनो बघा, ग्रे मार्केट डेटा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा असतो, हे तर आपल्याला माहीतच आहे. सो ऑलरेडी मित्रांनो 45.68% या ठिकाणी ग्रे मार्केट प्राइस चालू आहे, म्हणजे ओपनिंग जे आहे ते डायरेक्टली 354 रुपयांच्या आसपास होऊ शकते असं ह्या ठिकाणी जाणकारांचं म्हणणं आहे. आता ह्याचं कारण काय की कंपनी फंडामेंटली स्ट्रॉंग आहे आणि मुख्य म्हणजे ह्याचं जे काही व्हॅल्युएशन आहे ते अत्यंत कमी आहे. बरेचसे असे स्टॉक्स असतात मित्रांनो, ते काय करतात 100च्या PE वरतीच ह्या ठिकाणी काय येतात IPO मार्केटमध्ये येत असतात. त्याच्यामुळे काय होतं की ते जरी फंडामेंटली स्ट्रॉंग असले तरी चांगला रिटर्न या ठिकाणी देऊ शकत नाहीत. पण हा जो काही मित्रांनो स्टॉक आहे ह्याचं जे काही व्हॅल्युएशन आहे ते खूप जास्त अंडर व्हॅल्यूड आहे, 20च्या खाली याचा पी आहे, त्यामुळे रिटर्न्स आपल्याला ह्या ठिकाणी दमदार मिळणार आहेत. आता सबस्क्रिप्शनचा मित्रांनो आपण विचार करूया. सबस्क्रिप्शन मित्रांनो आत्ता आपल्याला कळणार नाही कारण अद्यापपर्यंत हा IPO open झालेला नाही आहे. पण मला असं वाटतं की पहिल्याच दिवशी हा IPO over subscribe होण्याचे चान्सेस खूपच जास्त ह्यूज आहेत. त्यामुळे माझ्या मते ह्या IPOसाठी तुम्ही काय करू शकता, अप्लाय करू शकता आणि ह्याच्यावर नजर ठेवू शकता. सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.